भरपूर पापुद्रे असलेली ही khari बघताच असं वाटते की बनवायला कितीतरी अवघड अशी असेल, पण असं अजिबातही नाही. अवघ्या मिनिटात ताटभर अशी khari बनवून तयार होते. बघू शकता काय सुंदर असे याला पापुद्रे आलेले आहेत आणि अगदी असे पातळसर असे. बघा, प्रत्येक khari अगदी बेकरीला मिळते त्याचप्रमाणे मस्त अशी खुसखुशीत अशी झालेली आहे आणि याचा प्रत्येक पापुद्रा जो आहे अतिशय नितळ असा आहे. चला तर मग आता आपण बघूया अचूक प्रमाणात ही khari कशी बनवायची ती. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे मी तीन कप भर एवढा मैदा घेतलेला आहे. मैदा इथे मी चाळून असाच घेतलेला आहे. मैद्याचा कुठलाही पदार्थ तुम्ही बनवायला घ्या, मैदा नेहमी चाळूनच असा आपल्याला वापरायचा असतो. आता यामध्ये आपण वापरणार आहोत चवीपुरती एवढं मीठ. मग आपण यामध्ये टाकणार आहोत तुपाचं मोहन. इथे मी ना तूप जे आहे साजूक तूप असं गरम करून घेतलेलं आहे. खूप कडकडीत असं देखील गरम करायचं नाही आहे किंवा खूप असं कोमट असं पण नाही, साधारण टेम्परेचर ह्या तुपाचं असं आहे. तर इथे आपण तीन कप एवढा मैदा घेतलेला होता, तर इथे मी तुपाचं मोहन जे आहे सहा टेबलस्पून एवढं घेतलेलं आहे. म्हणजेच की एक कपाला दोन टेबलस्पून एवढं मोहन अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. एका वेळेला सगळं मोहन असं घालायचं नाही, थोडं थोडं यामध्ये मोहन टाकत जायचं आणि पीठ जे आहे नीट असं ना मिक्स करत जायचं आणि नीट असं हाताने असं चोळल्यासारखं करायचं, म्हणजे की मोहन जे आहे पूर्ण पिठाला छान असं समान असं लागेल आहे. बरं, मी इथे ना फक्त प्लेन khari बनवते आहे म्हणून मी इथे मिठाचाच वापर केलेला आहे. तुम्हाला हवं जर जिरा khari बनवायचं असेल तर मग भाजलेलं जिरं अर्धा टेबलस्पून ते यामध्ये टाकायचं, किंवा जर मेथी khari बनवायची असेल आहे तर मग काय करायचं ना की जी कस्तुरी मेथी येते ना ती अर्धा ते पाऊण टेबलस्पून एवढी घ्यायची, थोडीशी हातावरती अशी चोळल्यासारखी करायची आणि मग ती यामध्ये ॲड करायची, म्हणजेच की मेथी khari जी आहे ती बनून तयार होणार. बरं, यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप म्हणजे अशी की यामध्ये ना मोहनचं प्रमाण अगदी बरोबर असं पाहिजे, नाही तर मग जी khari आहे छान अशी खुसखुशीत अशी बनून तयार होणार नाही. बरं, जसं की मी प्रत्येक मोहनचा पदार्थ ज्या वेळेला बनवत असते त्यावेळेला सांगत तर असतेच की मोहन नीट झालं आहे की नाही पदार्थामध्ये, हे कसं चेक करायचं म्हणून ते बघा. मोहन यामध्ये सगळं टाकून झालं, नीट असं मिक्स करून झालं की बघा पिठाची अशी मुठ्ठी वळली ना की मोहन अगदी परफेक्ट आहे असं समजायचं. आता पुढे काय करायचं ना बघा की थोडं थोडं पाणी घालून ज्याप्रमाणे आपण चपातीची कणिक मळून घेतो अगदी त्याचप्रमाणे आता इथे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे जे पीठ आहे नीट असं मळून घ्यायचं आहे. बरं, पाणी जे मी वापरलेलं आहे ना ते रूम टेम्परेचरवरचं साधंच असं पाणी आहे, गरम किंवा कोमट असा अशा पाण्याचा वापर मी इथे केलेला नाही. पीठ इथे आता नीट असं मळून झालं की आता आपण याला ना पंधरा ते वीस मिनटं असंच आता झाकून असं ठेवून देऊया एका साईडला. त्यानंतर एकीकडे आता आपण साठा असा बनवायला घेऊया. याकरता इथे मी साडेतीन टेबलस्पून एवढं साजूक तूप पातळ केलेलं असं घेतलेलं आहे.
यामध्ये आता थोडा थोडा कॉर्नफ्लॉवर आपण ॲड असा करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर इथे मी तीन टेबलस्पून एवढा घेतलेला आहे. बरं, कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी ना हवं तर तुम्हाला मैद्याचा देखील इथे तुम्ही वापर करू शकता किंवा अर्धा मैदा आणि अर्धा कॉर्नफ्लॉवर असं देखील प्रमाण ह्या साठ्याकरता इथे तुम्ही वापरू शकता. सगळं मिश्रण जे आहे नीट असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे की यामध्ये गुठळ्या अजिबातही राहायला नको. त्यानंतर आता आपण जे पीठ मुरवत ठेवलेलं होतं ना, पंधरा ते वीस मिनिटं इथे आता झालेले आहेत. नीट पुन्हा आपण असं ना पुन्हा असे दोन ते तीन मिनिटं नीट असं ना मळून घेऊया.
पीठ जे आहे
बघा, पीठ इथे आता ना नीट असं मळून झालं की आता चपाती करता ज्या आकाराचे आपण गोळे काढून घेत असतो ना, त्या आकाराचे असे गोळे जे आहेत मी एका साईडला असे काढून घेते आहे. हातावरती नीट आता आपण याला असे गोल असे करून घेऊया. यानंतर आता इथे गोळे असे सगळे बनवून झाले की आता काय करायचं ना, एक एक आता आपण याची ना नीट अशी चपाती अशी लाटून घेऊया. चपाती लाटताना पीठ वगैरे लावायची काही कशी गरज पडत नाही. बरं, आता आपण याची ना जितपत पातळ अशी पोळी लाटता येईल आपल्याला तितपत पातळ याची ना नीट अशी ना पोळी जी आहे अशी लाटून घेऊया. हे बघा, अगदी अशाप्रमाणे बऱ्यापैकी पातळ अशी छान अशी ना याची पोळी अशी लाटल्या गेलेली आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते, अगदी छान अशी ना पातळ अशी पोळी अशी लाटल्या गेलेली आहे. आता ह्याचप्रमाणे मी बाकीच्या देखील आता पोळ्या ज्या आहेत लाटून घेते. तुम्हाला हवं तर एखाद्या पेपरवरती अशा पोळ्या ज्या आहेत पसरून घ्यायच्या किंवा मग एका ताटावरती. पण जर ताटावरती जर पसरून घेतल्या ना तर एकमेकांना चिकटायची भीती असते, त्यामुळे अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आणि ना पेपरवरती अशा ना पसरून अशा घ्यायच्या आहेत आपल्याला. आता जवळपास आठ ते नऊ पोळ्या अशा इथे बनवून तयार झालेल्या आहेत. मी त्या सगळ्या पेपरवरती अशा पसरून ठेवलेल्या आहेत. आता काय करायचं ना, एक पोळी घ्यायची, पोळपाट्यावरती ठेवायची. याच्यावरती आता ना जवळपास एक ते दीड चमचा एवढा मी साठा टाकून घेतलेला आहे. नीट असा बरोबर असा पसरून घ्यायचा, त्यावरती दुसरी पोळी टाकायची, पुन्हा चमचा दीड चमचाभर असा साठा टाकायचा. नीट असा छान असा ना तो पसरवून घ्यायचा नीट असा पूर्ण सगळीकडे. त्यावरती पुन्हा एक अशी पोळी टाकेल, पुन्हा त्यावरती एक दीड चमचा साठा असा टाकायचा, पुन्हा तो असा नीट असा पसरून घ्यायचा. असंच मी एकावर एक अशा जवळपास चार अशा ना पोळ्या ज्या आहेत ना अशा नीट अशा ठेवून घेतलेल्या आहेत. चार पोळ्या अगदी इनफ आहे एक अशी खारीचा असा जो रोल आहे तो बनवायला म्हणून. बघा, आता अशाप्रमाणे आता सगळ्या नीट सगळ्या म्हणजे की चार पोळ्या अशा एकमेकांवरती नीट अशा ठेवून झाल्या. मग पुढे काय करायचं ना, आता आपण यावरती ना एक घडी अशी पाडून घेऊया.
ही बघा एक अशी
अशी फोल्ड करून झाली ना, आता ह्या फोल्डच्या वरती देखील ना मी आता इथे अगदी थोडासा साठा लावलेला आहे, खूप असा नाही, थोडासा अर्धा चमचा अर्धा पाव चमचा असा. यावरती पुन्हा एक अशी घडी ठेवून घेईल आहे. आता यावरती जरासा असा साठा लावेल आहे. पुन्हा म्हणजे की रुमालाची घडी कशी करतो ना अगदी त्याप्रमाणे साठा लावून लावून ही घडी जी आहे आपल्याला ना नीट अशी बंद करून घ्यायची आहे, चौकोन आकाराची अशी. आता ही घडी नीट अशी आता बंद अशी करून झाली की पुढे आता काय करायचं ना, पुन्हा आता आपल्याला ना नीट याला असं लाटून घ्यायचं आहे. बघा, ही सगळी प्रोसेस असते म्हणजे की जेणेकरून खारीला आहे ना छान असे भरपूर असे पापुद्रे असे येतात. बघा ती पुन्हा आता मी चौकोन अशी नीट अशी लाटून घेतली, त्यावरती पुन्हा आता थोडासा आता ह्या स्टेपपासूनच साठ्याचं प्रमाण थोडंसं कमी कमी असं वापरत जायचं आहे, पण साठा जो आहे पूर्ण अगदी कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत नीट असा ना आपल्याला इथे असा पसरवून घ्यायचा आहे. आता पुन्हा याची ना मी अशी चौकोन घडी पहिलेप्रमाणे अशी पाडून घेतली आहे, पण साठा लावून लावूनच अशी. आता बघा ह्या सगळ्या स्टेप्स ज्या वेळेला आपण फॉलो करत असतो ना त्याच वेळेला आपल्याला परफेक्ट असा रिझल्ट मिळतो. म्हणून ज्या गोष्टी आवर्जून पुन्हा पुन्हा अशा मी सांगत असते ना त्या अतिशय महत्त्वाच्या असते, म्हणून मी वारंवार तुम्हाला इथे सांगत असते. बघा इथे आता ही ही जी आता चौकोन घडी अशी बनवून झाली, ह्याचप्रमाणे उरलेल्या पोळ्यांची देखील आता ह्या स्टेप्स वापरून मी अशीच घडी अशी बनवून घेणार आहे. पुढे काय करायचं ना, आता ही जी घडी आता आपल्याला पोळपाटावरती अजिबातही लाटता येणार नाही. आता ओटा जो आहे स्वच्छ असा करून घेतलेला आहे. आता यावरती ना याची पुन्हा आपण एक अशी नीट अशी ना पोळी अशी लाटून घेऊया. बरं, आता ही पोळी ना बऱ्यापैकी मोठी अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे, पण खूप जाड नाही किंवा खूप पातळ अशी अजिबातही नाही. याची थिकनेस कितपर्यंत पाहिजे ना हे तुम्हाला दाखवते बघा. हां, याची थिकनेस जर परफेक्ट राहिली ना म्हणजे इतकी खारी देखील नीट अशी फुलेल आहे. बघा इतपत जाडीचीच आपल्याला पोळी जी आहे ना इथे लाटून घ्यायची आहे. आता पोळी इथे आता नीट अशी लाटून झाली की आता आपण खारी पाड हे करायला म्हणून आता याची चौकोन अशी ना तुकडे असे पाडून घेऊया. खूप जाड जर आपण याची जर लेअर ठेवली ना की मग ना खारी आतवरपर्यंत नीट अशी शिजत नाही, मग त्याचे पापुद्रे देखील असे मोकळे होत नाही. बघा पुन्हा याची ना थिकनेस तुम्हाला दाखवते. बघा इतपत जाडीचीच आपल्याला जी खारीची पोळी आहे ना लाटून अशी आपल्याला घ्यायची आहे. आता एकीकडे ना मी तेल तापायला ठेवलेलं आहे. याची तळण्याची प्रोसेस देखील अत्यंत महत्त्वाची आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे, यामध्ये छोटासा गोळा टाकला ना चटकन तो वरती आलेला नाही. बघा हळूहळू करून तो वरती आलेला आहे, म्हणजेच की तेलाचे टेम्परेचर अगदी परफेक्ट आहे. एक एक करून यामध्ये आता आपण खारी सोडून घेऊया. एका वेळेला खूप अशा खारी यामध्ये टाकायची नाही, पाच ते सहा अशा खारी सोडून घ्यायच्या यामध्ये. आणि यामध्ये खारी सोडून झाल्यात ना की अर्धा मिनटं फक्त गॅस असा मोठा करायचा आणि असं बघा यावरती असं तेल असं ना असं टाकत जायचं, म्हणजे की याचे जे पापुद्रे आहे ना नीट असे ना छान असे ना उघडल्या जातात छानपैकी. आणि बघू शकता खारी छान अशी ना इथे फुलायला अशी सुरुवात झालेली आहे. अर्धा मिनटं झाला इथे, अर्धा पाऊण मिनटं असा झाला की मग मात्र ना गॅस पूर्णपणे मंद असाच ठेवायचा आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला ही जी खारी आहे नीट अशी तळून घ्यायची. नाही तर मीडियम फ्लेमवरती किंवा जर तुम्ही हाय फ्लेमवरती जर ही खारी तळाल ना तर आतून पूर्णपणे ही कच्चीच अशी राहणार बरं. म्हणूनच ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे ही खारी तळायला म्हणून की गॅसचा फ्लेम मंद असा ठेवायचा आणि मंद आचेवरती छान हा रंग येईस्तोवर ही जी खारी जी आहे ना आपल्याला तळून घ्यायची आहे. खारी तळायला थोडासा जास्त वेळ लागतो कारण की अगदी मंद आचेवरती आपल्याला ही तळून घ्यायची असते.
ह्याचप्रमाणे आता उरलेली khari जी आहे इथे मी आता तळून घेते आहे. बघू शकता प्रत्येक khari जी आहे मस्तपैकी छान अशी ना फुलते आहे. अगदी याचे पापुद्रे छान असे मोकळे मोकळे म्हणजेच की छान अशी लेअरवाली khari जी आहे ना अशी बनून तयार होते आहे. बघू शकता इथे.
khari तळत असताना ना याला अलट पलट असं करत जायचं, फक्त एका ठिकाणूनच अशी khari अशी होऊ द्यायची नाही, याला अलटत पलटत जायचं, म्हणजेच की khari जी आहे एकसारखी छान अशी ना तळल्या जाईल आहे.
आणि अशाच प्रमाणे संपूर्ण khari जी आहे इथे आता मी तळून घेतलेली आहे आणि इथे बनून तयार झाली आहे मस्त अशी खुसखुशीत आपली अशी khari. अगदी प्रत्येक पापुद्रा याचा असा छान असा नितळ अगदी असा पातळ असा याचा झालेला आहे आणि पूर्णपणे अशी छान अशी नाजूक आणि खुसखुशीत अशी जी आहे ना khari बनवून तयार झालेली आहे. बघू शकता प्रत्येक खारीला छान अशा ना अशा लेअर आलेल्या मस्तपैकी अशा. सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि जर ट्रिक्स तर तुम्ही देखील फॉलो केल्यात ना तर ही khari बनवायला अजिबातही अवघड अशी नाही आहे. तर मग रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहेत. आणि हां, जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.